माझे नाव Tanvi Dahivelkar. आज मी गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचं नाव लाकूडतोड्या आणि ती- त्याची एक कुऱ्हाड. चला तर मग ऐकूया. एक लाकूड तोड्या होता. तो रोज झाडे तोडायला जायचा. एका दिवशी त्याला झाडच भेटलं नाही. मग थोडस पुढे गेल्यावर त्याला विहिरीजवळ एक मोठं झाड दिसलं. मग विहिरीजवळ जाऊन तो झाडावर चढला आणि मग लाकडं तोडायला लागला आणि मग त्याची कुऱ्हाड विहिरीमध्ये पडली. मग तो रडत रडत खाली उतरला आणि मग पाण्यामधून एक देवी आली. मग देवी बोलली की तू का रडतोय, असं बोलली ती देवी. मग लाकूड तोड्या बोलला की माझी कुऱ्हाड पाण्यात पडली, असं बोलला तो लाकूड तोड्या. मग देवी पाण्यात गेली आणि एक सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली. बोलली की ही आहे का तुझी कुऱ्हाड? नाही आहे ही माझी कुऱ्हाड. मग परत गेली ती पाण्यात आणि एक चांदीची कुऱ्हाड घे- घेऊन आली. बोलली की ही आहे का तुझी कुऱ्हाड? मग बोलला की ही पण नाही आहे माझी कुऱ्हाड. मग ती एक लाकडाची कुऱ्हाड घेऊन आली. बोलली की ही आहे का तुझी कुऱ्हाड? हो हो, हीच आहे माझी कुऱ्हाड, हीच आहे माझी कुऱ्हाड. मग तिने तिला तिने देवीने त्या लाकूड तोडायला ती कुऱ्हाड दिली आणि पाण्यात जाऊन सोन्याची आणि चांदीची कुऱ्हाड घेऊन आली बाहेर. बोलली की ही ह्या दोघी तुझ्या बक्षीस म्हणून तुला मी देते, असं बोलली ती देवी. आणि मग तो लाकूड तोड्या खूप आनंदी झाला आणि झाड तोडायला लागला. गोष्टीचं तात्पर्य, सर्वांनी प्रामाणिकपणे वागावे. धन्यवाद.